नमस्कार आज नमस्कार शर्यतीचं आयोजन केलेलं आहे तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठून आले माझं नाव सुनील अप्पासाहेब पाटील राणा राजन सोन मारा तालुक्याचे भावे आमदार अभिजित पाटील यांचा मी क्रिकेटचा मित्र आहे आणि ते आमच्या गावापासून दोन किलोमीटर अभिजित आबा पाटील यांचं गाव आहे आणि अभिजित आबा पाटील ज्यावेळेस राजकारणात आले आणि अभिजित पाटील राजकारणात आल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लावली त्यावेळेस काही लोकांना असं लो वाटलं लो होतं की एक सामान्य कुटुंबातला मुलगा आहे पण सामान्य कुटुंबातला मुलगा काय करू शकतो हे अभिजित बाबा पाटीलने विचार साखर साखर कारखानं जिंकल्यानंतर दाखवलेला आहे आणि सोलापूर जिल्ह्यात आतापर्यंतची जे ऊजदाराची कुंडी होती ती काय मारा मतदारसंघाचे माझ्या म्हणजे आज आमदार असतील पंढरपूर तालुक्याचे काय आमदार माझ्या आमदारचे पुणे असतील ही एकत्र बसून ही जिल्ह्याची ऊजदाराची कुंडी पडत होती पण आत्ताचा इतिहास असा आहे की अभिजित पाटील सोलापूर जिल्ह्यात गेल्या वर्षीपासून पहिल्यांदा उच्चांक दर दिलाय तो मी कारखाना अर्जंट असताना आजारी कारखाना असताना उच्चांक दर दिलेला म्हणजे ते अभिजित पाटील आणि आता जरी मारा मतदारसंघाचा बाह्य आमदार म्हणून डिजिटल लावलं जात हे ते डोळे दाखवून मारा मतदारसंघाचे ते बाह्य आमदार आहेत अभिजित पाटील कारण त्यांचं कर्तृत्व सांगतय त्यांनी काम केलेलं आहे आणि युवकांना संधी देणारे नेतृत्व आहे आणि सोलापूर जिल्ह्यात पहिल्यांदाच अशी आणि दिवस मोठी बैलगाडा आहेत बैलगाडा शरांसाठी त्यांनी पहिल्यांदा घेतलेले आमदार बनरावजी शिंदे भागामध्ये विकासाचे काम केलेत का नाही विकासाची कामं केले ते त्यांचं कर्तव्य आहे कुठल्याही आमदार जागा करतो विकासाची कामं करू शकतो त्यांना निधी दिलाही त्यांचं कर्तव्य आहे पण आम्ही त्यांना तीन करतो मतं दिलेले आहेत त्यामुळे त्यांनी विकास कामं केली हे काही महत्वाचं नाही शासनाचा निधी आहे शासन आपले गुंड वसूल करते आता एक साधू सांगतो तुम्हाला महिलांना लाडकी बहिणी चालू दिली महिला दीड हजार रुपये ज्या वेळेस लाडकी बहीणत चालू झाली त्याच्या अगोदर सुप्रीम तेलाची पिशवी होती एकशे दोन रुपये आज सुप्रीम तेलाची पिशवी एकशे पंचवीस रुपये म्हणजे तेवीस रुपये आपल्या कुठेच घेतले जाते महिन्याला दिलं जातं दीड हजार त्यामुळे विकास कामाचा विषय काय की आपलंच पैसे आपल्याला देते ती पण किशात काय नसताना किंवा राजकारणाचं काय अस्तित्व नसताना राजकारणात ताकद दाखवणं ह्याला नेतृत्व म्हणायचं विकास, कामा का विका, विकास, कामा विकास काम काय कोण करू शकते तुम्ही म्हटले की विकास काम हे तुमच्या भागात झालेले आहेत मग जर तुमच्या भागामध्ये विकास काम जर झाले असतील तर येणाऱ्या काळामध्ये भावे आमदार म्हणून बबनरावजी शिंदे किंवा त्यांचे पुत्र रणजित शिंदे हे पसंत असतील का नाही तुम्हाला ना ना, नाही नाही पसंत नाही विकास पूर्ण झालेला नाही ना अर्धवट राहिलेला आहे तुमच्या घराचे घर राहिलं आणि पायऱ्याच राहिले म्हणलं रुजय का गावातल्या अनेक कसे वाढी रस्त्या बरेचसे रस्ते आहेत खाली दोन किलोमीटर रस्ते झाले तर अलीकडे एक किलोमीटर रस्ते झालेले नाही आमच्या गावात एक शिक त्यांच्या मामाच्या घराकडे जाणार एक रस्ता आहे त्या रस्त्याचं एक किलोमीटरचं काम खाली दोन किलोमीटर झाले मुख्यत राहिले शैली विद्यार्थ्यांना किती त्रास होतो हे काय माहिती आहे का विकास झाला कागदावर झालाय अस्तित्वात नाहीये ना कागद विकास झालेला अभिजित पाटील हे पंढरपूरचे आहे तुमचं गाव पंढरपूर तालुक्यात आहे म्हणून तुम्ही अभिजित पाटील यांचं समर्थन करताय का दादा शिंदे यांनी काय विकास केला आहे केला नाही म्हणून तुमचा त्यांना विरोध आहे जे का विरोध आहे तुमचा विकास राहिलेला आहे आणि एकाच व्यक्तीचा ऐकून विकास करणं किंवा एकाच व्यक्तीला विचारून काम करणं ह्याच्या पण आमचा विरोध आहे विकास हा झालेला नाहीये अर्धवेत राहिलेला विकास आहे त्यामुळे आमचा विरोध आहे आणि माडा मतदारसंघात आमचं गाव पंधरा वर्ष झालंय आम्ही तीन टर्मे दिलेली तीस वर्ष झालं राजकारण केले आता अभिजित पटेल यांचं कार्यकर्ते आणि अभिजित कारखानदारीवरती राजकारण करू इच्छितात ते बोलत आहेत दोन्ही घटना जे आहेत त्याच्याकडे नेमकं कसं बघताय तुम्ही कि म्हाडा विधानसभेमध्ये केवळ दोनच मत्यावरती उमेदवार असतील किंवा विद्या

नाहीये मी शेतकऱ्यासाठी समाजशिवाय काम करणारा आहे पण दादानी ज्या अभिजित पाटलांनी जी दर वाढीव दिला ह्याचा प्रत्येकाला लाभ मिळालेला विकास काम ही थोड्या लोकांसाठी त्यामुळे ना मारलेली त्यामुळे ऊसाच्या ह्याच्या दरवाढ ऊस आणि पाणी कारखानदारी महिलांचे प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचे आहेत युवकांचे आहेत आरोग्याचे प्रश्न आहेत बरोबर आहेत ह्या समस्या ज्या आहेत समस्या आहेत बरोबर अभिजित पाटलाला संधी दिल्यानंतर आमदारकीची अभिजित पाटील एक शालेय शिक्षण मोठे संस्था काढतील त्यातून विद्यार्थ्यांना सुविधा मिळतील असं भी होऊ शकते ना आता अजून सत्ताच नाही तरी पण एवढं मोठं त्यांनी साम्राज्य उभा केले हा झाला राजकारणाचा घटक तुम्ही सुरुवातीला बोलले की मी आणि अभिजित पाटील हे क्रिकेटचे जोडीदार आहे जवळचे जोडीदार बरोबर ह्यांना हे आज शर्यतीच जर आयोजन केलेलं आहे क्रिकेटची तशी फारशी आवड आहे आपलं उगा आपलं एक खेळायचं म्हणून ते खेळत आहेत नाही नाही ना, ना। त्यांना क्रिकेटची पहिल्यापासून आवड आहे आणि हे शर्यतीचं आयोजन जे केलंय ही सर्वांच्या आवडीचा प्रश्न आहे ना हे काय थोडस साठी केलंय सर्व बैलगाडी शोकेना शेतकऱ्याचाच प्रश्न आहे ना बैलगाडी शोकेन आहे ती शेतकरीच आहेत कोणी वाला येऊन बैलगाडीच बैल झुपू शकत नाही ना